सोलापूर जिल्ह्यातल्या छोट्याशा गावात जन्माला आलेले हिराचंद वालचंद. लहानपणापासूनच त्यांना वेगवेगळे व्यवसाय करून पाहण्याची इच्छा होती. वडिलांचा पारंपरिक व्यवसाय होता अडतीचा, तो सोडून ते कन्स्ट्रक्शन व्यवसायामध्ये शिरले. फाटक नावाच्या गृहस्थाबरोबर भागीदारी करून त्यांनी जे बांधकाम प्रकल्प उभारले, बार्शी लाईट रेल्वेसारखा प्रकल्प हा हिराचंद वालचंद आणि फाटक यांनी एकत्रित साकारला होता. त्या काळामध्ये ब्रिटिशांची जी वागणूक होती ती मात्र वालचंद यांना प्रचंड खटकायची, कारण ब्रिटिश आपल्या मर्जीतल्या ब्रिटिश अधिकाऱ्यांनाच वेगवेगळ्या कामाची कंत्राटं द्यायचे. ब्रिटिशांना टफ फाईट देण्यासाठी एका वेगळ्याच व्यवसायात शिरण्याचा हिराचंद वालचंद यांनी विचार केला. भारत हा आपला शेतीप्रधान देश. या शेतीप्रधान देशामध्ये जर का आपण शेतीवर लक्ष केंद्रित केलं तर आपण ब्रिटिशांना पुरून उरू, हे वालचंद यांना माहिती होतं. त्यांनी नाशिक जवळच्या रावळगाव इथं जवळपास दहा हजार एकर इतकी पडीक जमीन विकत घेतली आणि तिथे त्यांनी ऊसाची मोठ्या प्रमाणावर लागवड केली. या लागवडीतनंच जन्माला आला रावळगाव साखर कारखाना. आता एवढ्या सगळ्या साखरेचं करायचं काय? त्या काळामध्ये गोळ्या, चॉकलेट्स यांचा व्यवसाय उदयाला येत होता. त्यातनंच संकल्पना सुचली हिराचंद वालचंद यांना आणि साकारलं रावळगाव चॉकलेट. साधारणपणे एकोणीसशे चाळीसच्या नंतर हा रावळगाव चॉकलेटचा कारखाना अस्तित्वात आला.